उन्हाळा प्रचंड वाढला आहे, त्यामुळे ह्या उन्हाळ्यामध्ये उन्हाला कसं सामोरं जावं असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. उन्हाळ्यामध्ये कोणते पेय आपण घेऊ शकतो? बरेच जण रखरखत्या उन्हामध्ये कोल्ड्रिंक्स पितात, परंतु ते कोल्ड्रिंक्स आपल्या आरोग्याला अतिशय अहितकर असते. तर ह्या कोल्ड्रिंक्सच्या ऐवजी किंवा आईस्क्रीमच्या ऐवजी आपण आरोग्यदायी आणि शरीराला गुणकारी असणारे कोणते पेय घेऊ शकतो? तर यामध्ये पहिला नंबर लागतो तो म्हणजे सब्जा बीजपासून बनवलेल्या पेयाचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सब्जा बीचे काय औषधी गुणधर्म आहे, आरोग्यदायी काय फायदे आहेत, तसेच सब्जा बी कोणी घ्यावे किंवा कोणी घेऊ नये, कोणत्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारे जर सब्जा बीचे यूज केला तर आपल्याला किती फायदा होतो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अलीकडच्या काळामध्ये ह्या सब्जा बीची लोकप्रियता अतिप्रमाणामध्ये बघितली जाते. तर हे सब्जा बी खरंच इतके गुणकारी आहे का? तर हो, हे सब्जा बी आरोग्यदृष्ट्या अतिशय गुणकारी आहे. तर ह्या सब्जा बी मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवनसत्व, खनिजे, अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे त्याचे आरोग्यदायी गुणधर्म आपल्या शरीराला मिळतात आणि एकूण एक आपले आरोग्य सुधारण्यास मदत होते. सब्जा बियांमध्ये फक्त हे पौष्टिक गुणधर्मच नाही तर औषधी गुणधर्म देखील आहे. आयुर्वेदामध्ये ह्या सब्जा बियांचा उल्लेख केला आहे. त्यामध्ये सब्जा बियांचे काय गुणधर्म सांगितले आहेत ते आपण व्हिडिओच्या पुढे बघूया. सब्जा बी हे आपण सर्वजण जाणतो की हे तुळशीचे बी असते. तर यालाच ह्या तुळशीला वनतुलसी, बरबरा किंवा खरपुष्प असे म्हणतात. आयुर्वेदानुसार सब्जा बी हे गुणाने शीत म्हणजे थंड आहे, स्निग्ध आहे म्हणजे आपल्या शरीरामध्ये स्निग्धता वाढवणारे आहे. तसेच चवीला मधुर सांगितले आहे म्हणजे गोड आहे. एकूण एक आपल्या शरीरातील पित्तदोषावर सब्जा बी व्यवस्थितरित्या काम करतं. जर आपल्या शरीरामध्ये पित्तदोष वाढला असेल तर तो पित्तदोष कमी करण्याचं काम हे सब्जा बी करतं. सब्जा बी हे मधुर आणि स्निग्ध असल्यामुळे आपल्या शरीरातील वाढलेल्या वातदोषाचं शमन करण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. सतत आपल्याला काहीतरी प्यायचं मन होत असतं, आपल्या शरीराचा उन्हामुळे वातदोष वाढण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे थंड, शीत आणि मधुर गुणाचं काहीतरी खाद्यपेय प्यावं वाटतं. तर यामध्ये तुम्ही सब्जा बीचा समावेश जर केला तर उन्हामुळे येणारा थकवा कमी व्हायला मदत होते, तसेच आपल्या शरीराचं पोषण आणि तर्पण व्हायला देखील मदत होते.
उन्हामुळे किंवा उन्हाळ्यामध्ये किंवा ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांमध्ये हातापायाची जळजळ होत असते किंवा पोटामध्ये ऍसिडिटीमुळे जळजळ होत असते, ऍसिड रिफ्लक्समुळे जळजळ होत असते. बऱ्याच जणांना उन्हामुळे लघवीला जळजळ होत असते, वारंवार लघवीला जळजळ म्हणजे युटीआय इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात किंवा बऱ्याच जणांना उन्हामुळे उन्हाळ्यामध्ये गेल्यामुळे किंवा सूर्याच्या अतिनील किरणांमुळे डोळ्यांची जळजळ होणे, डोळे लाल होणे यासारख्या समस्या बघितल्या जातात. बऱ्याच जणांना तर वारंवार तोंड येतं, तोंडामध्ये आलेल्या अल्सरमुळे त्या ठिकाणी दाह, आग, जळजळ होत असते. तर ह्या सर्व कंडिशनमध्ये तुम्ही सब्जा बीचं जर सेवन केलं तर तुम्हाला ह्या होणाऱ्या जळजळीमध्ये चांगल्या रीते फायदा बघितला जातो. फायबर्सचा उत्तम सोर्स असल्यामुळे आतड्यांचे आरोग्य सुधारते. ज्या लोकांना कॉन्स्टिपेशन, इंडायजेशन यासारखे काही तक्रारी असतील तर अशा लोकांना देखील सब्जा बीचा उपयोग बघितला जातो. सब्जा बीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस यासारखे घटक असतात. त्यामुळे आपल्या हाडांचे आरोग्य सुधारते, स्नायूंचे आरोग्य सुधारते, एकूण एक आपले ओव्हरऑल आरोग्य सुधारते. म्हणून ज्या लोकांचे हाडं कमजोर आहेत, कमकुवत आहेत किंवा संधिवातासारखे विकार ज्यांना आहे अशा लोकांनी सब्जा बीचा वापर आपल्या आहारामध्ये अवश्य करावा. या व्यतिरिक्त सब्जा बीमध्ये vitamin A, vitamin C, vitamin E, vitamin K असे बरेच प्रकारचे व्हिटॅमिन्स असतात, ज्यामुळे आपल्या शरीराला ह्या व्हिटॅमिन्सचा वेगवेगळ्या प्रकारे फायदा बघितला जातो. व्हिडिओच्या पुढे बघूयात की आपल्या आरोग्यासाठी हे सब्जा बी कसे फायदेशीर आहे. तर सगळ्यात पहिला फायदा म्हणजे जसं की मी आधी सांगितलं की पित्त प्रकृतीच्या लोकांचे किंवा पित्त वाढल्यामुळे होणारे जे काही विकार असतील त्या बऱ्याचशा विकारांमध्ये ह्या सब्जा बीचा वापर केला जातो. जसं की पोटात जळजळ होणं, लघवीला जळजळ होणं, हातापायांची जळजळ होणं, डोळ्यांची जळजळ होणं, या सर्वांमध्ये तुम्ही जर सब्जा बीचं पेय जर पिलं तर त्यामुळे जळजळ कमी व्हायला मदत होते, वाढलेलं पित्ताचं शमन व्हायला मदत होते. यासाठी एक चमचा किंवा एक ते दीड चमचा सब्जा बी पाण्यामध्ये भिजू घालावे. त्यानंतर त्यामध्ये तुम्ही दूध ॲड करू शकता आणि त्यामध्ये चवीनुसार खडी साखर जर ॲड केली तर त्याचा देखील फायदा बघितला जातो. खडी साखर देखील पित्त शमन करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. तर अशा प्रकारे सब्जा बी, दूध आणि खडी साखर हे मिश्रण जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये सकाळ संध्याकाळ जर घेतलं तर वाढलेलं पित्तदोषाचं शमन व्हायला मदत होते.
सब्जा बीचा दुसरा फायदा म्हणजे सब्जा बी हे अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी अतिशय उपयुक्त आहे. कॅन्सर विरोधी काम करण्यासाठी उपयुक्त आहे. तसेच वृद्धत्व रोखण्यासाठी देखील ह्या सब्जा बीचा वापर केला जाऊ शकतो. सब्जा बीमध्ये हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी बऱ्याचशा विकारांशी लढण्याची क्षमता देखील आहे. सब्जा बीचा तिसरा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी. जसं की मी आधी सांगितलं, सब्जा बीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये फायबर्स आहे, त्यामुळे आपल्या आतड्यांची जी हेल्थ आहे ती सुधारते आणि आपली पचनक्रिया व्यवस्थित राहण्यास मदत होते. बरेच जण उन्हाळ्यामध्ये कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम्स अशा वस्तू खातात ज्या भरपूर कॅलरीज युक्त असतात आणि ज्या वजन वाढवण्यासाठी कारणीभूत देखील आहेत. तर ह्या सर्व गोष्टी टाळून जर तुम्ही सब्जा बीचं पेय प्यायला सुरुवात केली तर वजन कंट्रोल व्हायला मदत होते. तसेच उन्हामुळे किंवा उन्हाळ्यामध्ये होणारा थकवा कमी व्हायला देखील मदत होते. सब्जा बीचं पेय जर तुम्ही घेतलं तर आपलं पोट हे बऱ्याच काळपर्यंत भरलेले असल्याची जाणीव मिळते. सब्जा बीमध्ये बऱ्याच प्रकारचे व्हिटॅमिन्स आहे, vitamin A, vitamin E, vitamin C, vitamin K. ह्या सर्वांमुळे आपल्या त्वचेचे आरोग्य देखील सुधारण्यास मदत होते. आपली त्वचा ही मऊ होते कारण की सब्जा बी हे गुणाने मधुर आणि स्निग्ध सांगितलं आहे. तसेच त्वचेची लवचिकता म्हणजे इलॅस्टिसिटी सुधारण्यास देखील मदत होते. तर ज्या लोकांची त्वचा ही अगदी सुरकुत्या आलेली असेल किंवा ड्रायनेस भरपूर असेल अशा लोकांनी सब्जा बीचं पेय जर पिलं तर त्या त्वचेमध्ये स्निग्धता येते, तसेच लवचिकता वाढण्यास देखील मदत होते. सब्जा बीमध्ये बरेचसे मिनरल्स आहेत, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, त्यामुळे हाडांचे आरोग्य सुधारते आणि हाडांचे आरोग्य सुधारले की आपले केसांचे आरोग्य देखील सुधारण्यास मदत होते. त्यामुळे जर तुम्हाला कुठल्याही हेअर प्रॉब्लेम असेल, हेअरचं काहीही इश्यू असेल, जसं की केस गळणं असेल किंवा उष्णतेमुळे केस बऱ्याच जणांचे गळतात किंवा उन्हामुळे केस गळत असतील, तर अशामध्ये सुद्धा जर तुम्ही सब्जा बीचं पेय पिलं तर आपल्या शरीराची उष्णता कमी होते, शरीरामध्ये थंडावा राखला जातो आणि केस गळती कमी व्हायला मदत होते. सब्जा बी हे रक्तातील साखरेची पातळी कमी करायला देखील मदत करते. सब्जा बीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये फायबर्स असतात, त्यामुळे आपल्या आतड्यांची जी हेल्थ आहे ती सुधारते. डायजेशन व्यवस्थित झालं की आपल्याला शुगर, बीपी यासारखे जे लाईफस्टाईल डिसीज असतात ते कमी व्हायला मदत होते. उन्हाळ्यामध्ये घेतले जाणारे जे कोल्ड ड्रिंक्स किंवा आईस्क्रीम असते त्यामध्ये हाय कॅलरीज सोबत हाय शुगर देखील असते. अशा सर्व गोष्टींमुळे आपल्याला भविष्यामध्ये शुगर होण्याचे चान्सेस असतात आणि म्हणूनच कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम यासारख्या गोष्टी न घेता सब्जा बीचं पेय जर घेतलं तर भविष्यात तुम्हाला डायबिटीज होण्याचे चान्सेस देखील कमी व्हायला मदत होईल.
सब्जा बीचा पुढचा फायदा म्हणजे कॉन्स्टिपेशनवर, बद्धकोष्ठतेवर. कॉन्स्टिपेशनवर तुम्हाला घरच्या घरी स्वस्तात मस्त उपाय पाहिजे असेल तर तुम्ही सब्जा बीचं पेय प्यायला सुरुवात करा. बऱ्याच लोकांना वारंवार कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असतो, बद्धकोष्ठता असते, पोट फुगलेलं असतं, रोजच्या रोज शौचास होत नाही. बऱ्याच जणांना एक दिवसाआड शौचास होते किंवा बऱ्याच जणांना शौचास व्हायला अतिशय त्रास होतो, कडक शौचास होते. सब्जा बीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असल्यामुळे आतड्यांचं आरोग्य सुधारतं. सब्जा बीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असल्यामुळे मल वाहून न्यायला मदत होते आणि रोजच्या रोज पोट साफ व्हायला देखील मदत होते. तर यासाठी तुम्ही सब्जा बी दुधासोबत रात्री झोपायच्या आधी घेऊ शकता किंवा कोमट पाण्यामध्ये जरी सब्जा बी घेतलं तरी सुद्धा याचा चांगला फायदा बघितला जातो. सब्जा बीमध्ये बऱ्याच प्रकारचे खनिजे आहेत, कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, जणू काही खनिजांचा पॉवर हाऊसच आहे. तर म्हणून ज्या लोकांना आपले हाडे मजबूत करायचे आहेत, स्नायू मजबूत करायचे आहेत, तर अशा लोकांनी प्रोटीन्स डाएटच्या ऐवजी सब्जा प्यायला सुरुवात करावी. सब्जामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स देखील आहेत, त्यामुळे हाडांचे आरोग्य सुधारते, स्नायूंचे आरोग्य सुधारते. जी लोक जिम करतात अशा लोकांना हेवी वेट लिफ्टिंग असेल किंवा हेवी एक्सरसाइज असेल अशा लोकांनी देखील सब्जा बीचं पेय सुरू केलं तर अशा लोकांचे हाडं मजबूत व्हायला मदत होते. सब्जा बीचा पुढचा उपयोग म्हणजे केसांच्या वाढीसाठी, केसांच्या आरोग्यासाठी. सब्जा बीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची खनिजे, जीवनसत्वे, कॅल्शियम यासारखे घटक आहेत आणि हे सर्व पोषक तत्व हे केसांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त असतात. आणि हे सर्व तत्व केसांचे जे रूट असतात त्यांचे पोषण करतात, केसांचे रूट मजबूत करायला मदत होते. तसेच आपल्या शरीरातील वाढलेला पित्तदोष कमी होत असतो आणि केस गळतीचं मुख्य कारण हे बऱ्याच वेळा वाढलेला पित्तदोष असतो आणि त्यामुळे पित्तदोष आपोआप कमी झाल्यामुळे केस गळण्याचं प्रमाण देखील कमी होतं, केस मजबूत होतात, तसेच केस वाढीसाठी अतिशय उपयुक्त होतात. बऱ्याच जणांच्या तोंडामध्ये सारखं आंबट पाणी येत असतं, त्यामुळे आपल्या दातांचं आरोग्य खराब होतं. तर अशा वेळी जर तुम्ही सब्जा बीचं पेय जर घेतलं तर तो आंबटपणा कमी व्हायला मदत होते, शरीरातील आम्लपित्त, वाढलेला पित्तदोष कमी व्हायला मदत होते आणि त्यामुळे एकूण एक आपल्या तोंडाचं आणि दातांचं आरोग्य सुधारण्यास देखील मदत होते. सब्जा बी हे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करण्यास देखील अतिशय उपयुक्त आहे. आपल्या शरीराला आवश्यक असलेला एच डी एल कोलेस्ट्रॉल वाढण्यास मदत होते. तसेच जे शरीरासाठी घातक आहे असे एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते आणि त्यामुळे आपल्याला हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधी काही विकार असतील ते देखील टळण्यास मदत होते. आता आपण बघूयात की जर आपण सब्जा बी घेतलं तर ते डायरेक्टली कोणीही घेऊ शकतं का, त्याचे काही दुष्परिणाम आहेत? तर हो, सब्जा बीचे देखील बऱ्याच लोकांमध्ये दुष्परिणाम बघितले जातात. जसं की सब्जा बी घेतल्यानंतर मळमळ होणं, बऱ्याच जणांना सब्जा बीचं सेवन केल्यानंतर वारंवार मळमळ होते, दिवसभर मळमळ वाटते, बऱ्याच जणांना तर उलटी देखील होते. बऱ्याच जणांना सब्जा बीची ॲलर्जी देखील बघितली जाते, त्यामुळे शरीरावर बारीक बारीक पुरळ देखील येतात. तर बऱ्याच जणांमध्ये ॲसिड रिफ्लक्सची संभावना देखील बघितली जाते. बऱ्याच जणांना सब्जा बीचं पेय पिल्यानंतर डोकेदुखी व्हायला सुरुवात होते, तर बऱ्याच जणांची रक्तातील साखरेची पातळी एकदम कमी झालेली बघितली जाते. म्हणून सब्जा बीचं सेवन करताना थोडंसं काळजीपूर्वकच सेवन करावं. सहसा कफ प्रकृतीची लोक, लहान मुलं, तसेच पावसाळा, हिवाळा यासारख्या ऋतूंमध्ये सब्जा बीचं सेवन हे कमी प्रमाणात, योग्य प्रमाणामध्येच करावे, कारण की ह्या काळामध्ये आपल्या शरीरातील कफदोष वाढलेला असतो आणि सब्जा बी कफदोष वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे बऱ्याच जणांना उलटी, मळमळ, डोकेदुखी यासारख्या समस्या ज्या आहेत त्या बघितल्या जातात. तर अति थंड असल्यामुळे बऱ्याच जणांना सब्जा बी खाल्ल्यामुळे भूक सुद्धा लागत नाही. आता आपण बघूयात की सब्जा बी घेताना कोणी काळजी घ्यावी. ज्या गर्भवती स्त्रिया आहेत, प्रेग्नंट स्त्रिया आहेत, अशा स्त्रियांनी सहसा सब्जा बीचं सेवन करणं टाळावं. यामुळे इस्ट्रोजनची लेवल वाढून त्याचा दुष्परिणाम हा त्या स्त्रियांमध्ये बघितला जातो. तसेच अति लहान मुलं जे असतात त्यांना देखील सब्जा बी देणं सहसा टाळावं, कारण की त्यांची एक तर कफ प्रकृती असते आणि सब्जा बी हे छोटे छोटे असतात, तर त्यामुळे जेव्हा खाताना किंवा त्याचं पेय गिळताना कधी कधी सफोकेशन होण्याचे चान्सेस देखील असतात. म्हणून लहान मुलांना देखील देताना काळजी घेणं गरजेचं आहे. तर ह्या ज्या सब्जा बिया आहेत त्या सुमारे एक ते दीड चमचा ह्या प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. ह्या बिया एक वाटीभर पाण्यामध्ये भिजू घालाव्यात. बरेच जण रात्रभर भिजू घालतात किंवा ह्या बिया पाण्यामध्ये भिजायला सुमारे पंधरा ते वीस मिनिट लागते, तर एवढ्या कालावधीपर्यंत तुम्ही त्या बिया पाण्यामध्ये व्यवस्थित भिजू द्याव्या. तर ह्या अशा बनवलेले सब्जे बी म्हणजे जेव्हा आपण त्या पाण्यामध्ये टाकतो तर त्या फुगतात, फुलतात, जेली टाईप त्याच्या भोवती एक सबस्टन्स तयार होतो आणि छान अशा पिश्चिल अशा ह्या सब्जा बीच्या बिया ज्या आहेत त्या फुगलेल्या दिसतात.
वेगवेगळ्या मिष्टान्नामध्ये तसेच विविध पेय जे असतात त्यामध्ये देखील ह्या सब्जा बीचा वापर केला जातो. जसं की फालुदा यामध्ये देखील ह्या सब्जा बियांचा वापर केला जातो. आता प्रश्न पडतो की हे सब्जा बीचं जे पेय आहे किंवा आपण जो काही पदार्थ बनवला आहे तो नेमका कधी घ्यावा. बरेच जण एका बॉटलमध्येच ते सब्जा बीचं पाणी बनवून ठेवतात आणि दिवसभर ते पाणी पित राहतात. बरेच जण सकाळी जेवायच्या आधी म्हणजे उपाशी पोटी ह्या सब्जा बीचं पेय घेतात. तर तुम्ही कधीही ह्या सब्जा बीचं पेय हे घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही देखील ह्या सब्जा बियांचा वापर आपल्या आहारामध्ये अवश्य करा आणि ह्या उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा त्रास कमी करण्यासाठी कोल्ड ड्रिंक्स आणि आईस्क्रीमच्या ऐवजी सब्जा बीचे विविध पेय प्या. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.